दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद.
आपल्याला मोस्टली कितीपर्यंत पाढे पाठ असतात?
तीस.
तीस पर्यंत. आता दहाचा पाढा तुम्ही मला सांगा.
दहा दहा दुनी वीस, दहा त्रिक तीस, दहा चौक चाळीस, दहा पाचा पन्नास, दहा सक साठ, दहा साता सत्तर, दहा आठ ऐंशी, दहा नव्वे नव्वद, दहा दहा शंभर.
आता एकट्यानं का- काव्या सांग वीसचा पाढा.
वीस एके वीस, वीस दुनी चाळीस, वीस त्रिक साठ, वीस चौक ऐंशी, वीसा पाचा शंभर, वीस सक एकशे वीस, वीसा साता एकशे चाळीस, वीस आठ एकशे साठ, वीस नव्वे एकशे ऐंशी, वीस दहा दोनशे.
हा, आता तीसचा पाढा सगळ्यांनी सांगा.
तीस एके तीस, तीस दुनी साठ, तीस त्रिक नव्वद, तीस चौक एकशे वीस, तीसा पाचा एकशे पन्नास, तीस आठ एकशे ऐंशी, तीसा सत्ता एकशे दहा, तीस आठ दोनशे चाळीस, तीस नव्वे दोनशे सत्तर, तीस दहा तीनशे.
इथपर्यंत आपल्याला आलं, बरोबर आहे? चाळीसचा पाढा, पन्नासचा पाढा, साठचा पाढा तयार करताना काय करायचं? हे शून्य आहे नाही, हे शून्य पहिल्यांदा आहे तसंच लिहून घ्यायचं.
उचलून घ्यायचं आणि चारचा पाढा म्हणायचा.
हा, आणि हा थांबा, एक काव्या पुढं.
मला पण घे.
आणि नंतर काय करायचं? कुठला पाढा लिहायचा?
चारचा पाढा म्हणायचा.
कितीचा?
चारचा.
चल, चारचा पाढा. हा, लिही.
चार एक चार, चार
मोठ्यानं वाचत.
चार एक चार, चार दुनी आठ, चार त्रिकून बारा, चार चौक सोळा, चार पंचे वीस, चार सक चोवीस, चार सत्ता अठ्ठावीस, चार आठ बत्तीस, चार नव्वे.
इंग्रजी. बरोबर आहे. मी शून्य जास्त दिले, ते पुसायचे. हम्म. हा, पाडा परत म्हण.
चाळीस एके चाळीस, चाळीस दुने ऐंशी, चाळीस त्रिक एकशे वीस, चाळीस चौक एकशे साठ, चाळीस पाचशे दोनशे, चाळीस सहा दोनशे चाळीस, चाळीस सत्ते दोनशे ऐंशी, चाळीस अठ्ठे तीनशे वीस, चाळीस नव्वे तीनशे साठ, चाळीस दहा चारशे.
बरोबर. आता पन्नासचा पाडा कोण करणार?
मी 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 मी
आकाश आहे, चल.
टीचर.
चला, लांब अंतर ठेव.
पाच एके पाच, पाच दोन्ही दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस, पाचा पाचा पंचवीस, पाच सक तीस, पाचा साता पस्तीस, पंचा अठ्ठे चाळीस, पाच नव्वे पंचेचाळीस, पाच दहा पन्नास.
हां, आता पन्नासचा पाढा म्हणून दाखव.
पन्नास एके पन्नास, पन्नास दोन्ही शंभर, पन्नास त्रिक एकशे पन्नास, पन्नास चौक पन्नास चौक दोनशे पन्नास, पाच आठ दोनशे पन्नास, पन्नास स तीनशे पन्नास, साई पन्नास साई तीनशे पन्नास, पन्नास
आटे चारशे.
पन्नास आठे चारशे पन्नास नव्वे चारशे पन्नास, पन्नास दहा पाचशे.
हां, आता पाढा पन्नासचा, साठचा, सत्तरचा कसा करायचा समजला? समजला काय? चला आता करा.